KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरात. मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दिनांक सात रोजी पहाटेच्या सुमारास भीषण आग लागून जवळपास सहा दुकाने आगीत खाक झाले आहेत, भस्मसात झालेले आहेत. तर मुळात ह्या आगीचं कारण काय आहे आणि त्या संदर्भात त्या जे छोटे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकाचं काय नुकसान झालेलं आहे त्याबाबत आपण व्यावसायिकाशी चर्चा करणार आहोत. व त्या अगोदर जे नागरिकांमध्ये जे चर्चा चालू आहे, व्यावसायिकांमध्ये जे चर्चा चालू आहे, केवळ आणि केवळ विद्युत शॉर्ट सर्किटमुळे ही आग, ही घटना घडली असल्याची प्राथमिक अंदाज आहे. तरी आपण व्यावसायिकाशी त्याबाबत चर्चा करूया. तुम्ही पाहू शकता हे जे दुकानं आहेत पाठीमागं, ते पूर्ण दुकाने आगीत भस्मसात झालेले आहेत. परिस्थिती अशी आहे की यामध्ये मोबाईलचा दुकान होता, त्यानंतर बेकरी होती व एक चहाचा हॉटेल होता. तर एक तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली व त्याचबरोबर त्या हॉटेलमध्ये असणाऱ्या गॅस टाक्या फुटल्या व त्याचबरोबर जे फ्रीजर असतं, फ्रीजरचं गॅस फुटल्याने आग एकदम भडकलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मुरूम नगर परिषद अग्निशमन दलाने, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने व विविध सामाजिक संघटनांनी, पत्रकारांनी असे पहाटे म्हणजे नागरिकांनी सतर्कता दाखवत या आगीवर नियंत्रण आणलेलं आहे. मात्र कोणती जीवितहानी जरी नसली तर लाखोचं नुकसान झालेलं आहे. या पाच सहा दुकानावर या गोरगरीब लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे आणि हे केवळ ही आग कशामुळे लागली, का लागली, आता आपण व्यावसायिकाशी चर्चा करूया. कोण आहेत व्यावसायिक या बरं? त्या दुकानाचे व्यावसायिक कुठे आहेत त्या? तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांच्याशी बातचीत करूया की त्यांच्या दुकानाचं किती नुकसान झालेलं आहे. तुमचं नाव काय?
पारस पारस
किती नुकसान झालेलं आहे तुमचं? काय व्यवसाय काय आहे तुमचा? व्यवसाय काय आहे?
वैसा माल थे, मोदी बेकरी भरा हुआ था, मटेरियल था, सात आठ लाख के लगभग है।
हाँ हाँ,
पूरा माल भरा हुआ था।
सात आठ लोग सात आठ लाख रुपए का नुकसान हुआ है आपका. हाँ, तो ये कैसे लगी आग, कैसे लगी ये हर रोज?
अब क्या बोल सकते हैं, नहीं रात में लगा आग, क्या शॉर्ट सर्किट लगे लगे।
हाँ, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय दुकानाचं नाव काय?
आपलं साम साम्राज्य गुळाचा चहा आहे.
हा
शॉर्ट सर्किटमुळं नुकसान झालेलं आहे.
हा,
तीन चार लाख रुपयाचा सेटअप होता पूर्ण.
म्हणजे आता दोन व्यावसायिक आपल्या सोबत आहेत. एक बेकरी पारस म्हणून एक स्वीट मार्ट आहे, त्याचबरोबर साम्राज्य गुळाचा चहा आपल्या सोबत आहेत. तर जे शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागलेली आहे असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर बाळराजे मोबाईलचे मालक आपल्या सोबत आहेत. काय म्हणायचं तुम्हाला, कशामुळे नेमकं हे कारण काय,
म्हणजे काहीच माहीत नेमकं म्हणजे सर मामला कसं झालं, काय झालं, मग फक्त शॉर्ट सर्किटमुळे झालं असेल हे. आणि म्हणजे भरपूर नुकसान झालं आहे पूर्ण, म्हणजे अद्ययावत म्हणजे सगळं फर्निचर आहे, mobile accessories, P C, laptop, म्हणजे छोटे मल्टीमीडिया फोन, स्मार्टफोन, फर्निचर, त्यामुळे भरपूर साहित्य होतं. कमीत कमीत कमी बारा ते तेरा लाख रुपयाचं नुकसान आहे, म्हणजे तेरा लाख रुपये नुकसान आहे.
किती नुकसान झालेलं अंदाजे तुमचं? कुबेर फायनान्सचे आपल्या सोबत आहेत. काय तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
माझं नुकसान लाख ते दीड लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. कागदपत्र मधले फर्निचर आहेत, टेबल खुर्च्या, बरेचसे असं नुकसान झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, कशामुळे आग लागली असेल?
हे लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळेच आग लागली असेल असा अंदाज वाटतो.
ठीक आहे, आपण व्यावसायिकाशी चर्चा केलेला आहे. मुळात हा आग लागण्याचं कारण जो आहे तो विद्युत शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचं कारण असं व्यावसायिक व्यावसायिक सांगत आहेत. परंतु याची पार्श्वभूमी जर विद्युत शॉर्ट सर्किट जर असेल, तुम्ही तुम्हाला बोलायचं आहे का?
आइसक्रीम का दुकान है और अंदर फ्रिज व्रिज वो सब जल को गया सब राख।
कितना नुकसान हो गया आपका?
कम से कम एक सत्तर अस्सी हजार को।
तर जवळपास हे जे नुकसान आहे एक चाळीस पन्नास लाखाच्या घरामध्ये हा नुकसान आहे आणि विद्युत शॉर्ट सर्किटमुळे नुकसान झालेलं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि याची पार्श्वभूमी जर बघितलं, गेल्या चौदा महिन्यापासून मुरुम शहर नागरिक विद्युत पुरवठामुळे त्रस्त आहेत. कारण या मुरुम शहरासाठी जे असिस्टंट एक्झिक्युटिव्ह असायला पाहिजे किंवा मुरुम ग्रामीणसाठी जे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असायला पाहिजे ते अद्याप या ठिकाणी नाहीत. आणि त्यामुळे जे गेल्या अकरा महिन्यापासून ज्यांच्याकडे चार्ज होता राजपूत म्हणून, ते मे महिन्यामध्ये रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले. त्याच्यानंतर तो चार्ज हिंगमेरे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. परंतु हिंगमेरे अद्याप मुरुमला आलेले नाहीत. आणि मुरुम शहरामध्ये गेल्या तीन चार महिन्यापासून जो विद्युत पुरवठा केला जात आहे तो विद्युत पुरवठा व्यवस्थितपणे सुरळीतपणे विद्युत पुरवठा केला जात नाहीये. येथील जे महावितरण कर्मचारी काम करत आहेत त्यांच्यावर कुणाचाही अंकुश नसल्यामुळे मनमानी कारभार या विद्युत पुरवठा महावितरण कर्मचाऱ्यामध्ये होत आहे. आणि विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे अनेक वेळा व्होल्टेज हाय व्होल्टेज दिलं जातं, कमी व्होल्टेज दिलं जातं आणि या व्होल्टेज कमी जास्त होण्यामुळे सुद्धा हा शॉर्ट सर्किट होईल असा एक अंदाज व्यक्त करण्यात येतो. कारण मुळात महावितरण कर्मचाऱ्यांनी, महावितरण कंपन्यांनी वेळोवेळी जर दखल घेतली असती किंवा या ठिकाणी गेल्या चौदा महिन्यापासून महावितरणला कोणी वाली नाही आहे, त्यामुळे असे अनेक घटना या मुरुम शहरामध्ये गेल्या तीन चार महिन्यामध्ये दोन तीनदा डीपी उडालेले आहेत आणि विद्युत विद्युत पुरवठा जो आहे जो सुरळीतपणे विद्युत पुरवठा चालू नाही आहे. अनेक वेळा नागरिक त्रस्त आहेत, अनेक वेळा तक्रारी नागरिकांनी दिलेल्या आहेत, परंतु महावितरण याकडे दुर्लक्ष करत आहे आणि केवळ आणि केवळ या महावितरणच्या दुर्लक्षामुळे आज ह्या सहा गोरगरीब दुकानदारांना आज त्यांच्या कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आज व्यवसायावर चालतो तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. शासनाने असो किंवा प्रशासनाने असो किंवा महसूल प्रशासनाने असो या या घटनेची तात्काळ दखल घेऊन या जे सहा कुटुंब जे उदरनिर्वाह यांचा चाललेला आहे यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही परिस्थिती बघू शकता, कॅमेरामॅन सोबत या तुम्ही, या दुकानामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही. हे तुम्ही परिस्थिती पाहू शकता. हा मोबाईलचं दुकान आहे, मोबाईलचं दुकान पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. त्याच्या बाजूला कुबेर फायनान्स होता, त्याच्या शेजारी आईस्क्रीमचं दुकान होता आणि त्या बाजूला बेकरी होता. बेकरीचं तर पूर्ण जे काय गॅस टाक्या असतील किंवा फ्रीजर असेल ते सर्व काही जळून खाक झालेलं आहे. इथं काहीही शिल्लक राहिलेला नाही.
तरी प्रशासनाने या घटनेची तात्काळ दखल घ्यावी आणि या दुकानदारांना, या छोटे मोठे व्यावसायिकांना, एकतर आपल्या देशामध्ये सुशिक्षित बेरोजगारी वाढत आहे आणि त्या बेरोजगारीमध्ये काही लोक स्वतः काहीतरी छोटेखानी व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहेत, पण त्यांनाही अशा घटनेला सामोरे जावं लागत आहे, अशा संकटाला सामोरे जावं लागत आहे. आता या संकटात या संकटातून उभारी मिळण्यासाठी, या संकटातून त्यांना उभारण्यासाठी, पुढे जाण्यासाठी किंवा त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविण्यासाठी शासनाने दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी नागरिकातून मागणी केली जात आहे. KARMDAND मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.